तुम्ही इकडं बघू शकता. तुम्हाला माहीत नसेल तर राजेशकडून शिकून घ्या. आम्ही नदीवर आलेलो आहे. तिकडं टांगे साहेब आहेत, तिकडं प्रकाश साहेब आहेत. तुम्ही बघू शकता. आम्ही मासे पकडाय आलेलो आहोत.
हे बघा, असं पाण्यावरती असं तरंगतो बघा. हे तुम्ही म्हणजे तुम्हाला एकदम चांगला व्हिडिओ वाटला असेल, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही, हो काय. हा व्हिडिओ तुम्हाला एकदम असं पाण्यावरती तरंगायचं आहे. हे बघा, कसं तुम्हाला वाटतं भाई, सगळ्यात एकदम खतरनाक म्हणजे असं बघा कसं एकदम चांगलं. बघा, नदीच्या एकदम मध्ये आलेला आहे मी, बघा कसं. आणि तुम्ही कमेंट करून मला सांगा मी कसं तरंगलो आहे ना, ते तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा, आणि एकदम चांगलं. ए कुठं? <laughs> होय, हे बघा, असं तरंगलं आहे मी आणि एकदम मध्ये आलेलं आहे पाण्यावर, पाण्याच्या एकदम मध्ये आलेलं आहे बघा.
तुम्ही बघू शकता.
हे बघा, आणि आम्ही आज ना म्हणजे मासे मारायला आलेला आहे, त्याच्यासाठी आंघोळ पण करतो आणि अशी पण एन्जॉय करू शकतो म्हणजे. हा, बघा. डेंगे साहेब, तुम्हाला काय बोलायचं आहे काय?
तुम्ही बघू शकता इकडे.
हा, तिकडे बघा, भुसी टाकायला लावलेले आहेत आणि आम्ही ना म्हणजे मासे पण मारायला आलेलं आहे.
टाकणार आहे भुसा.
तुम्हाला हा व्हिडिओ पण आम्ही दाखवणार आहे कसं म्हणजे पाण्यावरती तरंगायचे ते, म्हणजे दोन बाटल्या बांधायच्या आहेत. हे बघा. हा.
अशा दोन पुढं दोन बाटल्या बांधायच्या आहेत रस्सीला, मागं दोन बाटल्या बांधायच्या आहेत.
इकडनं जा असा जरा.
आणि इकडं असं म्हणजे
गाण मस्ती, गाण मस्ती.
<laughs> असं आम्ही एन्जॉय, तुम्ही एन्जॉय करू शकता. हे बघा, टेंगे साहेब आहेत ना तिकडे, आता मी चाललोय.
आमलेट आमलेट पाव, वडापाव. जय सद्गुरू.
आणि मासे गुत्तील ना ते पण तुम्हाला मी दाखवणार आहेत.
आज असं गुतू असं.
किती मासे गुत्तील ते पण आम्ही दाखवतो. म्हणजे
असं गुतू आज, हे असं गुतू.
तुम्हाला आम्ही वाडीस दाखवतो, वाडीस. तुम्ही इकडं
मोठमोठले मासे तुम्हाला आजच्या ब्लॉग मध्ये दाखवणार आहे. हे बघा. टेंगे साहेब, काय बोलायचं आहे काय?
ए, भुसा आहे.
कुठं?
भुसा आहे ते देखो.
दाट.
नाही ना, सरळ सरळ जा. तरी का?
हे बघा.
तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा.
आणि इकडं ना हे साईडला असं हे पाणी पडतंय ना, एकदम तिकडं खतरनाक आहे.
तुम्हाला मजा येईल बघायला.
तिथं म्हणजे माणसं पण पडतात हो काय तिकडे, एकदम कोपऱ्याला जायचं नाही, म्हणजे माणसं पण बरेच बुडतात तिकडं. त्याच्यामुळे तिथून वरून पडला ना तर अजिबात जगणार नाही असं. हे बघ, आमचे टेके साहेब आहेत ना, त्याच्याकडे मी जातो, बोलतो बरं काय बोलतात ते. हा. एकदम म्हणजे असं एन्जॉय करायला. हा हो, होय, थांब ना, थांब. बघा, भुसा टाकायला लावलाय तिने. बोलय, काय बोलायचं आहे काय?
टांगे साहेब बोलो.
तर मी तुम्हाला हेच दाखवायचं म्हणजे आज कसं म्हणजे पोहायचं ना नदीवरती, त्याच्यासाठी मी आज आलेलो होतो. हे बघा. आणि एकदम थकलोय, म्हणजे असं पाय मारून मारून फायंडल, म्हणजे आपण सायकल जशी चालत ना तसं फायंडल मारायचं आहे. काय बोलतोस काय?
नाही काही बोलत.
हा.
नाही काही.
हे बघा. हा, म्हणजे आंघोळ करायला पण आलोय. इकडे ये ना, व्हिडिओ मध्ये ते ये. अरे, व्हिडिओ मध्ये ये असं. हे का? हा, असा होता आणि मी ना म्हणजे दोन बाटल्या, चार बाटल्या बांधलेल्या आहे, पुढे दोन मागे दोन, असं करून पोहतोय बघा. चल. असा एकदम आराम पण तुम्ही करू शकता, म्हणजे एकदम मजा आलेलं आहे. आज आंघोळ करायला आलो आहे.
हा, थंडी मला बरीच लागले, म्हणजे कधी गार पाणी नांगडाची सवय नाही ना, त्याच्यामुळं थंडी बरीच लागले. हा, धर आहे मोबाईल.